आत्ता साठे साहेबांनी जे निवेदन दिलेलं आहे ते अगदी स्वीकार्य आहे. मी साठे साहेबांना आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आपल्याकडे सी टी स्कॅन मशीनच्या बाबतीत जे आहे की आता आपण पंधरा वर्षात पदार्पण केलं सी टी स्कॅनच्या मशीनचं. मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस साठेसाहेब आपल्याला माहिती आहे आठ महिने बंद होती, ते आपण चालू केली ते यवतमाळच्या कंडम केलेल्या मशीनचे पार्ट आणून त्याच्यासाठी परवानगी आपण डायरेक्टरची दोन दिवस बसून घेतली होती. तीन वेळेस आपण ते पार्ट कंडम केलेल्या मशीनच्या बसवले आणि चालू केली. आता त्यांनी दहा वर्षाला कंडम केलेली आहे, आपली पंधरा वर्षात पदार्पण करते. आता असं परि परिस्थिती आहे की तिचे आणखी तीन पार्ट गेलेले आहेत आणि त्याच्या जवळपास वीस एक लाख रुपये खर्च आहे आणि त्याचं डिप्रिशिएशन कॉस्ट जे आहे ते मूळ किमतीपेक्षा पुढे चालल्यामुळे शासन ते आम्हाला पैसे द्यायला थोडंसं मागं पुढे करते. आम्ही मागणी केलेली आहे तीन चार वेळेस.
आता या अनुषंगाने एकच मागणी की आपल्या परिसरामध्ये इमारती होत आहे, हे इमारती कशासाठी होते?
हां, अगदी अगदी
फक्त गुत्तेदार जगवण्यासाठी, खरी रुग्णसेवा देण्यासाठीचं काम.
नाही नाही ते नाही. हां हां मी म्हणजे बोलतो ना आता.
हो
यानंतर आपण
बर
या मागे जसं केलं तसंच आम्ही यावेळेस सुद्धा पत्र केलेलं आहे की आता अकोल्याची एक दहा वर्षाला कंडम काढलेली मशीन आहे, ते आम्ही डायरेक्टर आणि कमिशनरला लिहिले सर, दोन तीन वेळेस पाठपुरावाही केला आहे. कमिशनरकडे ते पेंडिंग आहे, त्याचं ते आम्हाला अप्रुव्हल मिळालेलं नाही. जर आपल्याला मिळालं तर आणखी आपण अकोल्याहून जर काही त्या मशीनमध्ये चांगले पार्ट आपले काम करणाऱ्या मशीनला मिळाले तर घेता येईल. आपली पंधरा वर्षात सर, आपण दहा दहा वर्षात लोकांनी कंडम केल्या. दुसरी गोष्ट अशी आहे की नवीन सी टी स्कॅन मशीन आपल्याकडे आलेली आहे, ते ह्याच्यापेक्षा चांगली आहे. फक्त आता कन्स्ट्रक्शन फेज चालू आहे, ते स्लॅब पडलेला आहे, तर त्याला एक कार्यान्वित करायला एक दीड महिना लागेल, कारण त्याचं ते मधलं इंटेरियर वगैरे सगळं करावं लागेल. कारण पाठपुरावा सातत्याने केल्यामुळे आपल्याला नवीन पण मिळाली, जुनी पण आपण दीड वर्ष चालवली. पण आता जुनी मशीन तिला किती डागडुजी करणार आहे? समजा आपण वीस लाखाचा खर्च केला आणि उद्याच पुन्हा तिसरा पार्ट गेला तर ते शासन परत पुढं परत प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे थोडंसं पेंडिंगमध्ये राहिलेलं आहे. नवीन मशीन एक दीड महिन्यात कार्यान्वित होईल आणि जुनी पण आपण चालू करण्याचा प्रयत्न करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साठे साहेबांनी सांगितलं ते त्याप्रमाणे आम्ही आता काय करतोय की शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे जिथे जिथं वर्किंग आहे, समजा आता वार्ड आहे, त्या वार्डामध्ये कोणते डॉक्टर युनिट वाईज काम करणार आहेत, त्यांचे नावं काय आहेत, मोबाईल नंबर काय आहे, किंवा कॅज्युअलिटी असेल किंवा इथं आर एम ऑफिस असेल तिथं कोण कोण काम करतात त्यांचे मोबाईल नंबर आम्ही त्याचे पाट्या तयार करायला टाकलेले आहेत. ते होणार आहे, ते प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे सगळ्यांना कळून येईल की मध्ये डॉक्टर काम क कोणतं युनिट चालू आहे, कारण बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं किंवा आज बुधवार आहे, बुधवारी मग मेडिसिनचं कोणतं युनिट आहे माहीत नाही, तिथं पाठीचं असेल तर लक्षात येतं हे युनिटचे हे डॉक्टर आहेत. काय होतं की मग ते माहीत नसल्यामुळे डायरेक्ट डीनला फोन येतात आणि मग ते प्रत्येकाला आपण रिस्पॉन्स देणं पॉसिबल होत नाही बऱ्याच वेळेस, कारण इकडे मिटिंग असतात, कुठं काय चालू असतं. आता साठे साहेबांना मी बऱ्याच वेळेस म्हणजे कोणती टाळाटाळ कधीच करत नाही आम्ही, म्हणजे कार्यकर्त्यांना होऊ शकते, परंतु आदरणीय साठे सर असतील किंवा कोणते आमदार मंडळी असेल एक संबंध, त्यांना आम्ही जेवण करत असतानाही फोन घेतो, तुम्हालाही अनुभव आहे आणि त्याचं काम करत असतो. ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपण वेळोवेळी राऊंड घेतो साठेसाहेब, आणि ज्यांनी आपरण वगैरे घातले नाही त्यांना मेमो दिलेत. हे परवाचा राऊंडचे पिक्चर आहेत, मी पहाटे तीनला राऊंड घेतला आहे. हे बघा, पहिला फोटो कधी काढला बघा, तीन सतरा पहाटे. आणि जे जे लोक कामावर हलगर्जी करतायत त्यांना असे मेमो पाठवले सगळ्यांना. हे जवळपास दहा फोटो, कधी पहाटे तीनचा राऊंड आहे. असं सरप्राईज आम्ही राऊंड घेतो आहे, सुधारणा वरचेवर आम्ही करतो आहे.